उन्हाळ्यात आपल्या वाहनाची काळजी कशी घ्यावी जाणून घ्या सोप्या टिप्स या व्हिडिओच्या माध्यमातून.
तापलेले इंजिन थंड होण्यासाठी दुचाकी शक्यतो सावलीत उभी करावी. उन्हाळ्यात पेट्रोलची काही प्रमाणात वाफ होते, त्यामुळे टाकी फुल करू नये. इंजिनमध्ये ऑइल लेव्हल मेंटेन करावी. ऑइल कमी झाल्यास इंजिन गरम होईल, त्याचा थेट परिणाम वाहनाच्या कार्यक्षमतेवर होऊ शकतो. उन्हाळ्यात धूळ जास्त असते, त्यामुळे दुचाकीचा एअर फिल्टर नियमित साफ करावा. टायरमधील हवा ठरवून दिलेल्या प्रमाणानुसार असावी. हवा जास्त असल्यास चाके गरम होतात. लाँग ड्राईव्हला जाताना मधून-मधून वाहनाचा वेग कमी करावा, त्यामुळे तापलेले इंजिन थंड होण्यास मदत होते. वाळलेले गवत, पालापाचोळा आदी ठिकाणी मोटार उभी करू नका. सायलेन्सरमधून बाहेर पडणाऱ्या उष्णतेमुळे ते पेट घेऊ शकतात. वाहनांमधील बॅटरीच्या वायरिंग वाढत्या तापमानाचा परिणाम होत असतो, त्यामुळे वायरिंग सैल असू नये. त्याचं कनेक्शन वरवरचे तपासणी करावी. सी एन जी किंवा इलेक्ट्रिकल वाहनांचे सुट्टे भाग प्रमाणितच असावे. चालत्या वाहनाचा सी एन जी, डिझेल किंवा पेट्रोलचा वास येत असल्यास मोटार बाजूला घेऊन तपास करून घ्यावा. सुरक्षिततेची खात्री झाल्यावर प्रवास करावा. उच्च दाबाच्या विजेच्या तारांखाली मोटार उभी करू नका. उष्णतेमुळे तारा प्रसरण पावलेल्या असतात. अशावेळी जोडाच्या ठिकाणी होणाऱ्या स्पार्किंगमुळे, ठिणग्यांमुळे वाहन पेट घेऊ शकते. ई वाहन असल्यास त्यात अग्निशमन उपकरण आवर्जून ठेवा. अशा पद्धतीनं तुम्ही उन्हाळ्यामध्ये दुचाकीची काळजी घेऊ शकता. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.